मी आणि आता माझे मित्र जाणार आहे मासे पकडायला. गेलेला नाव उचलत हे बघा, रांड्याचं बघा कसं कसं आहे बघा.
कंटाळा आला यार.
हा आपल्या कॉलेजला होतो, शिकते, शिक्षण पूर्ण करतो. आणि हा बघा, हा हा दिवसभर नुसता पोरींशी आणि तो फ्री फायर गेम केला जात होतो. हे बघा, इथं झाला लागता नाही तो एकाची वाट बघता येतच नाही झाला, कधीचा कधीचा येतोय.
तुझ्या आयडीचा पासवर्ड आहे काय कुणाच्या?
हे बघा, हे बघा, बघितलं, हे यांच्या पोरींचा विषय नुसतं.
तो हा ब्लॉग.
आहे ना म्हणा, ए, तुझा कुत्रा कुठं आहे? हे बघा, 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 चला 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 पुढे हो बाबा. रमेश जाणार आपला. हे बघ, आहे ना, घरात मागत तुला डायरेक्ट टाकून दिलं तुला. चल लाव जाऊ, चल 1 2 3 स्टार्ट. त्या हे ह्याची चिप टाकू काय?
तर हे मंदिर आहे आणि तलाव इथे आहे. हा तलाव मोठा आहे शिरशिंग गावाचा आणि इथं हा मंदिर आहे आणि ही गँग येत आहे. पाणी बघा, भरपूर पाणी आहे.
उतरून चला एका कोपऱ्यात. अमरी आहेत ना.
आणि हे कशी लोक मासे पकडतात बघूया आपण आज.
बघा इकडे पाणी बघा किती. आम्ही थोडंसं जंगलात ना चाललोय.
तुझी ऍड आहे ना.
हे बघा, उडी मारायला मारला ना उडी.
भेटेल. उडी मारली, जाऊ दे काय.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
चल जरा स्विमिंग करून येऊ आपण. चल जरा स्विमिंग करून येऊ. हॅलो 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 पुढे हो. बघा, कोलबी कोलबीच भेटतात बघा.
थांबतो मी बॉटल बघतो.
कसली भेटले जरा बॉटल दाखव रे.
दारूची बॉटल
हो बघा, भेटलाय चांगला. ह्यात राहील काय मासा आपला?
झाले बाई.
त्याला काय? हो बघा,
हा बघा,
अरे अरे कोलबी पडेल बाई. दारूची दारू एक काय कुठली ब्रँड कुठला आहे रे? ए ब्रँड कुठला आहे? तिकडे जाऊन टाकतोय. ब्रँड कुठला आहे जरा सांग.
ब्रँड आहे ब्लॅकी.
ब्लॅक की ब्रँड.
ब्लॅकी ब्रँड आहे.
हा आमचा चॅम्पियन आहे पंकज. पंकज चॅम्पियन आहे बाई. उचला उचला, मदत करा बाई त्याला. गरम आहे पाणी जरा.
कापलाय बघा.
पाणी आपल्या ह्या गरम पाण्यात नसतील.
वारा सुटलाय जरा. हे बघ, हा निसता बोलतो, तू आम्हाला ब्लॉगमध्ये घेतच नाहीस, म्हणून त्याला घेतले आज खास करून. कचरा कचरा बारा होता जरा पुढे खोल आहे असं वाटतंय. कचरा बाराच आहे. डॉक्टर ब्रँडी, डॉक्टर ब्रँडी किती दोन भेटलेत नाही.
काय नाही.
हे नको, हे नको, हे बघ हा घाण करतोय, हा घाण करतोय. खायचं आहे का तुला? सांग तसा.
जेलीफिश.
जेलीफिश याला हा काय कामाचा नाही, हा फक्त येतो, बघतो काय होतं आणि जातो.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
दारू लवकर आता. हे साहेब ते पुढे जातात. नाही नाही, इथं नाही जायचं आम्हाला.
आणली ना तिथून चांगली शोध जायचा.
ओमकारदाकडे हॉटेल, इथे भेटेल हॉटेल आपल्याला. हे बघा, तुम्हाला आम्हाला ढांग तलेवर, ते जुना नाव आहे. हे बघा, ढांग तला कसा नाव पडला काय माहिती. हे बघा कसा नाव पडला काय माहिती. हे विचार करतायत तो नाव काय पडला असेल.
तेच विचार करतोय काय कसं नाव पडलंय.
हे बघा इथं, हा हे बघा, हे बघा, ह्याला सर्व इतिहास माहिती आहे. तुझा जन्म तरी काय 2000 किती?
2006.
2006 मधला, म्हणून थोडं थोडं माहिती आहे. इथं बघा, इथं हे बघा, इथं बायका कपडे धुवायला यायचा.
सापाची मेन बघ.
इथं आता कासव पण भेटतात. सापाची मेन दिसले, साप इथंच कुठं असेल आसपास.
कात पण बोल.
हे बघा, कात पण म्हणतात तिला. बघा मोठा साप आहे वाटतं. इथं बघा, इथं थोडीशी हे झाले. इथं मासं आहे बघा. हा परत झाला पोरींशी बोलणं चालू. पक्षी बघा कसा भारी वाटतं तिथं, एकच नंबर. हा इथं मासा बघायला गेलाय, पण पोरींशी पण बोलते सोबत. हे तिघ जण इकडे आहेत, आम्ही असे 5 जण आले मोजून. हा बिचारा एकटाच पंकज मेहनत करतोय. हे बघा
पात्या भेटलेला आहे.
केवढा बरेच भेटले ना पातेच आम्हाला जास्त भेटतात खायला मस्त. आता पाडला रे पाडला. बॉटल काय दुसरी भेटत नाही, डॉक्टर ब्रँडीचे भेटले. फक्त भात लावतात वरती लोक. तेजस गेलाय. हे वालू कोणीतरी काढून झाला नाही वाटतं, का वाहून आले काय माहिती. हो का, या अशा शेवाले ना मासं बसले आहेत ते भेटतात आम्हाला. आता इथनं आम्ही जातो. असा पकडलेला आपण ना पालू पण शकतो, मरत नाहीत ते असं.
माहिती आहे अरे, ते पण कोकणीच आहे.
हे बघ, दाखव जरा. नाही असं दाखवायचं नाही, उडून जाईल. त्याला दे. अरे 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 अरे, पाय घाला खाली.
हे बघ. आता आम्ही मेहनत करतो आणि तो बघा कसा बसलाय बघा. तो गाणं आहे ना, तू मेरे से प्यार करती है क्या नहीं, तू सिर्फ बोल मेरे से प्यार करते है क्या नहीं. इकडं आम्ही एवढं सर्व आता हे करतो आणि तो तिकडे एकटाच मारताय. त्याला तर आम्हाला भरपूर मासे भेटले, दाखव जरा. हे बघा, एवढे भेटले, मोठं आहेत तसं. अरे एक जण पण बॉटल शोधत नाही. थोडाफार ऊन आहे इथे, जरा खोल. आता मी उतरलेलो असाच. हे बघा, हे बघा, हे आमचे कॅमेरामॅन बघा, हे कॅमेरामॅन बघा.
व्हिडिओग्राफर.
आयला बरं, आता मोठं भेटलं वाटतं. गाडी काय एक उडाला वाटतं, उडी मारला अशी उड्या मारतात मासं. हे बघा, हे बघा, हे बघा, हे नको ती घाण.
अशीच वटी माझ्या इथे पण टाकले त्या बोटीच्या वरी.
पोहणार आहे पण जरा पुढे स्ट्रॉंग काय ना धरके मारे बरोबर.
माउंटेन ड्यू, माउंटेन ड्यू बिओ और डर की माँ की चूत.
बेडूक मासच भेटतायत. ए बेडका आणा खायला, नेपाली नेपाली झाले.
आता मासे पिशवीत टाकते. आमची बॉटल पूर्ण भरले.
एवढा लाईट नाही, ते कमी कर. व्हिडिओ बंद केला एवढा लाईट.
मोठी नदी आहे खूप. हे बघा, जास्त नाही मोठी पण मोठीच आहे नदी. आता ह्यांचा प्लॅन आहे पोवायचा, पंकज आणि अमीर आणि आदित्यचा पोवायचा प्लॅन आहे. आणि पंकजचा भाऊ ओमकार हा बघा इकडे. आता आदित्य आहे पोहणार आहे आता. आता चप्पल वगैरे डायरेक्ट सूर मारणार आहे. अमीर काय पोहणार नाही, अमीरला आजार आहे. तर आता इथं आहे नदी आहे इथे होऊ शकता.
ही सुतेरी येऊन फिरता याला रांडाचा. पाणी कमी आहे, पाणी कमी आहे. हे दोघ जण भिजायचे आहे ना. हे बघा तिथं कशी फिरतात मासे भेटतात तिकडं. हे बघा मासे,
दमलो दमलो.
हे बघा भरतातच, भरतच जात आहेत चले.
भरतच जाऊ दे झालं.
हे बघा
आदित्य टी शर्ट काढून दे ना.
माझी टी शर्ट आहे बघा, भरतच जात आहे यार. हे ना बरं बांधले बघा, पुरी भरले ते आता जागा पण नाही तरी चोंदून चोंदून मारतात.
भरलाय बापू. आता नाही घाला ह्याच्यात काय हो.
खिशात टाक गौर आहे अमीर टी शर्ट खिशात टाक. आता अमीर खिशात टाकणार आहे.
हे बघा, इथं दोघं जरा बास जातात ना तेव्हा.
घे.
हे बघा, हे बघा, असं बघा, हे बघा, ओ भाई.
जमवले तर पडतात, जमवले दिसत आहेत.
कंटाळलं मासा पकडून. पाण्याचा वास येतो तिथे छान. जमत आहेत अजून. बघा.
आता गेलोच नसतो.
हे बघा, मासं एवढं भेटतायत. हे बघा कसा धरून बसलाय.
भरपूर आहे तो मासं.
हात हात, हे बघा, हा बघा, हात धरून बसलाय. कंटाळला हा. इथं बराच वेळ झाला हा फसून थांबलाय.
बालदी असती तर आणा एक.
बादली कोणी, बादली कोणी?
बादली कमी पडेल.
हे बघा, हागायचा पडला ह्याला, काय करणार. हे बघा, ह्याला भेटला.
आता नाही बाबा, आता दम माझ्या बाबा.
हे बघा, ह्याला ह्याची पावर दाखवला. मासं बघा.
दोन तीन खोच अजून म्हणजे असते.
आहे ते बघ पाठी आहे
हे बघा, आहेत आहेत, हे बघा,
ब
बघ आहे.
हे बघा,
तो तिथे काय आता आता धु, आता धु.
धुवायच्या कारणाने एक मागे.
हे बघा,
इसमें नहीं जाएगा भाई.
हे बघा, पडला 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 पडला.
अरे भाई चला गया भाई.
ह्याने पाडला ना माझा. हाय हाय हाय, अजून भेटेल. पंकज आहे ना आपला. हे बघा, हा मारतोय
घाण करू नको आम्ही.
ठेवला त्याला.
मारतोय साला.
बाई, चल, चल, चल.
नको आम्ही रे.
पाणी स्टॉप झालं म्हणून, पाणी स्टॉप झालं म्हणून मासा
सगळे कोणत्या इकडं?
धुवाय नको, थांब, हे धराल तर.
भेटतात बरंच.
बाय बाय.
एक एक करून राहण्याच्या पिशवी भरतोय.
<laughs> तो बघा, तो बघा, तो बघा, मगाच ना बोलते एक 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 एकदा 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 मारू.
आता आधी ते ब्लॉक कर.
आता व्हिडिओ काढ, तू काय बोलू नको त्याच्यात व्हिडिओ.
काय बोलते ते सगळं बोल. ऐका लांब राहतात आणि तीच व्हिडिओ.
आता बघा, ह्याच्यात मासं टाकतोय.
सुतारे बितारे असले तर जातील पण.
तर गायच आता बघा, ह्याच्यात आम्ही मासे टाकतोय, भरपूर मासे आहेत. हा बघा काय ते. हा माझ्या ह्याच्यात
<laughs> नाही नाही नाही, काय
हा बघा काय मासा आहे.
असंच मासं ते काय आहेत, बरंच आहेत.
अहो इथे निवळ पाणी आहे, इथं काय इकडनं चल.
आता जातो.
मोबाईल ओंकार चल.
ओमकार त्याला आवाज दे. चालीच्या खाली जायचं आहे. इजोस, चल लवकर. चिखल आहे रे ह्या चिखल. इथं पण मासं असतील नाही?
कोणत्या आता पण मासे आहेत त्याच्यात ना, अहो ते जाताना बघा याच्यात.
हे बघ, ह्याच्यात पण अजून आहेत मासं. ह्या फ्लिपफ्लॉप आला, ह्याच्या मागं चालाय नको. आठ लागून जाते पोरगा. चला आता जातो. पाणी पाणी गरम आहे.
हो तेच बोलतोय.